एका निवडणूक रणांगण पूर्णपणे तापल्याने पण बघतोय, ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत आणि त्याच्याबरोबर युवक सुद्धा मैदानामध्ये उतरलेत. समाजवादी पार्टीकडून मोहीन सदाकत पेचकर तो स्वतः या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतर रिंगणात उतरलाय. आपल्या बरोबर आहे मोहीन, स्वागत आहे तुझं. यंग आहेस आणि नगरपालिका निवडणूक आहे, काय सांगशील?
मला चिपळूणच्या विकासासाठी बोलायचं आहे. एवढे एवढं वर्ष झाले आज किती.
अं, पहिली गोष्ट म्हणजे चिपळूण विकास होते बोलणारच आहोत, पण मुळात कॉलेज पूर्ण केल्यानंतर तू राजकारणाकडे आलेला आहेस, म्हणजे अम- समाजवादी पार्टीकडून, हे कसं काय नेमकं?
जे असं होतं की मी एवढं क जेवढे पण आहेत पक्षवाले, जेवढे पण आहेत, जेही आहेत, पहिले तर मी कॉलेज केलो आहे, आर्किटेक्चर झालं आहे माझा. आर्किटेक्चरनंतर मी व्यवसायामध्ये होतो. त्याच्यानंतर मी जेवढे पण आपले जेवढे मित्र आहेत यूथमध्ये, जेवढे पण कार्यकर्ते वगैरे मित्र आहेत, ह्यांचं जे ह्यांना जसे जसे जे पुढारी आहेत त्यांना सांगितले की जवळ जसं जसं इलेक्शन आलं तसं तसं काम करून घेतले त्यांच्याकडनं. काम करून घेतल्यानंतर त्यांना सांगितले की तुम्ही सर्वांनी तयारी राहा, तुम्हाला आम्ही नगरसेवकाची तिकीट देऊ, तुम्ही सर्वांनी तयारी राहा. जसे एका वार्डात एक एका पक्षातले चार चार कार्यकर्ते आहेत, कार्यकर कार्यकर्त्यांना सांगितले वेगळे वेगळे की आम्ही तुम्हाला नगरसेवकाची तिकीट देऊ, तुम्ही तयारी ठेवा. पूर्ण दोन दोन दिवस तीन तीन दिवस नॉमिनेशन फॉर्मसाठी ते पोरांनी दिली आणि ॲट the एंडमध्ये त्यांना काय केली, तिकीटं दिली नाही, आश्वासनवर ठेवली आणि तिकिटं सर्वांना ज्याचे आधीचे होते ते पक्ष आहेत, अमुक अमुक पक्ष आहेत, ते मी मी नाव नाव घेऊ शकत नाही, मला कोणाला टीका नाही करायचं आहे, मला कोणाबद्दल बोलायचं नाही आहे.
कोणत्या पक्षाने असं केलं? कोण अमुक अमुक नको.
पण जे युथसोबत होतोय त्यासाठी मी हा दुसरा मार्ग काढलो की समाजवादी पार्टी आम्हाला आम्हाला त्यांनी एक चान्स दिली ना, आम्हाला संधी दिली नाही की आम्ही तुमच्यासोबत कोण नसतील युवक सोबत तर आम्ही आहोत तुमच्यासोबत, तुम्हाला पूर्ण सपोर्ट करायला आम्ही समाजवादी पार्टी, आमचे अबू आझमी साहेब आहेत प्रदेश अध्यक्ष, त्यांना आम्हाला एक चान्स दिले की आम्ही स्वतः पण लढू शकतो युथवाले. त्यामुळे हा मला चिपळूणमध्ये समाजवादी पार्टी आण आणायचं माझं.
अं, तुझ्या पाठी काय राजकीय वारसा? राजकीय वारसा म्हणजे तुझे अ, आजोबा, वडील किंवा
हां, आजोबा आमचे आधीपासनं, आजोबांच्या टाईमपासनं ते ते राजकीय राजकारणामध्ये होतेच. त्यांनी भरपूर काही केली सर्वांसाठी. त्याच्यानंतर समाजवादी पार्टीने दोन हजार चौदामध्ये आमच्या वडिलांना सदाकत शरीफ पेचकर यांना खासदारकीसाठी निवडून निवडली होती उमेदवारी. तर त्यानंतर आत्ता आम्ही इंटरेस्ट घेतलं का का की बाकीचे युवाचे जे युवासोबत होतोय त्यासाठी मी स्वतः
युवासोबत नेमकं काय होतं, म्हणजे तुला नेमकं काय सांगायचं? मगाशी पण तू बोलत होतास की काय नेमकं युथ बरोबर नेमकं काय होतं?
युथ बरोबर फक्त त्यांचं वापर करून घेत आहेत, त्यांना कोणाला संधी देत नाहीत.
स्वतःच स्वतः फॉर्म भरतायत, यूथला बोलतायत की तुम्ही कार्य करता, तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला पुढच्या टायमाला संधी देऊ, पुढच्या टायमाला संधी देऊ. पण ह्यांचे काय होत नाही. ए बी फॉर्मसाठी एकमेकांचे टकले पडतायत आणि दुसऱ्यांना संधी देत नाही. ज्यांना त्यांना आपले पेन्शन चालू करायचे आहेत, तर युवासाठी कोण विचार करत नाही आहे.
अ, आपण जर पाहिलं चिपळूणला पूर आला होता दोन हजार म्हणजे आपण बोलतो पंचवीस वर्ष एक पिक्चर दोन आणि पंचवीस वर्ष चिपळूण मागे गेलेलं आहे.
दोन हजार एकवीस.
आता तू जर ह्याच्या रिंगणामध्ये उतरला आहेस, कसं पाहतो चिपळूणकडे?
चिपळूणकडे मी पूर्ण पंधरा वर्षाचा पुढचा विचार करतोय का त्या चिपळूणमध्ये दर असा एकही वर्ष राहिलेला नाही की पाणी येत नाही. चिपळूणमध्ये सर्वात पहिले पूरचा त्रास आहे. त्याच्यानंतर आज रस्ते एवढे बिकट झालेले आहेत चिपळूणचे. चिपळूणमध्ये पार्किंगसुद्धा बाजारपेठेत नाही आहे. परत आज चिपळूण बस स्टँडची काय कंडिशन आहे, कोणी त्याच्याकडे बघत नाही. लोक येतात, उन्हामध्ये उभे राहतात, ते त्यांची मजबुरीमुळे ते कसं तसं प्रवास करतात. आज गटारातले जेवढे पाईपलाईन आहेत, पाण्याचे पाईपलाईन, तिकडे तिकडे गेल्यावर एक दोन एरिया सोडल्यानंतर कुठ गटारातले पाईपलाईन लिकेज आहेत, फुटलेले आहेत. त्यामध्ये गटारातलं पाणीसुद्धा मिक्स होतोय. तेच आपले जनता सर्व तेच पाणी यूज करतायत प्यायला, कोणी त्याच्यावर लक्ष देत नाही. रस्त्याची आज कंडिशन अशी झाली आहे, विकास काहीच नाही. फक्त चिपळूणमध्ये बघायला गेलं गार्डनसुद्धा एकच आहे. गार्डन पण कुठला दुसरा अजून कुठे काही तयारी झालेली नाही आहे. असे भरपूर काय हा विचार ते आम्ही पूर्ण प्लॅन केलेला आहे.
काय नेमका प्लॅन काय केला असतो चिपळूणच्या? आता नगराध्यक्षपदाला उभा आहेस, नेमका म्हणजे प्लॅन काय?
सर्वात पहिले माझा प्लॅन आहे की पूर्ण फोकस करणार बस स्टँडवरती. बस स्टँड एवढा एवढे दिवस रखडलेला आहे. त्याच्यानंतर चिपळूणचे रोड आहेत, चिपळूणच्या रोडवरती मला लक्ष द्यायचं आहे. आणि जसे जसे गटारचे पाईपलाईन आहेत, ते पाईपलाईन जिथे जिथे फुटलेले आहेत तिथे तिथे पूर्ण लक्ष देऊन ते पाईपलाईनचं काम करायचे आहे. की तो पाणीचा पहिलेच आपले इथं पाणीचा पहिलेच त्रास आहे. आपलं गढूळ पाणी येतो, त्याच्यानंतर कधी कधी खारा पाणी येतो. ते सर्व पूर्ण विचार करून मी ह्या क्षेत्रात उतरलो आहे.
अ, कसं म्हणजे एकंदर तू ह्या क्षेत्रामध्ये उतरलास ठीक आहे, पण तो अ, समाजवादी पार्टीचं कुठं काहीच नाही. आपण जिल्ह्यामध्ये बोललो तर कुठं काय नाही, चिपळूणमध्ये पण काय नाही, आणि असं काय नसताना कसं काय शक्य झालं?
असं ते कधी ना कुठलाही व्यक्ती कधी काय स्टार्ट करतो तो झिरो झिरोनच स्टार्ट करतो. आत्ता आपण नवीन आहात, आपण पंधरा वर्षाचा विचार केला, आपण पंधरा वर्ष काम करू. आज नाही तर उद्या आपण आज आपण आलं, पाच वर्षांनी आपल्याला निवडून आणतील, दहा वर्षांनी निवडून आणतील. मला पूर्ण चिपळूणचा युथचा पण मला विकास करायचा आणि चिपळूणचा पण विकास करायचा आहे.
अ, तो एकदा पाहिजे या ठिकाणी बलाढ्य उमेदवार समोर उभे आहेत, म्हणजे रमेश माजी आमदार रमेशभाई कदम सुद्धा रिंगणामध्ये, राजेश देवळेकर आहेत किंवा लियाकत शाह वगैरे, ही सगळी लोक याच्यामध्ये असताना तुला कसं सपोर्ट मिळेल?
हे सर्व वरिष्ठ लोक आहेत.
ते त्यांना आधीपासून सर्व माझ्या डबल टिबल वयापासून त्यांना राजकीय क्षेत्रातला माहिती आहे. तीस वर्ष, वीस वर्ष, चाळीस वर्ष त्यांना सर्वांना झालेले आहेत. मला आहेत जेवढे यूथ आहेत, यूथ माझ्यासोबत आहेत, यूथ माझ्यासोबत उभं राहतील आणि बाकीचे आहेत ते पुढं मला सपोर्ट करतील आणि त्यांसाठी मी विकासासाठीच आलो आहे चिपळूणमध्ये.
अ, एकंदरीत जातीचं राजकारण केलं जातं आणि आता पाहिलं तर आपण मुस्लिम वोटिंग असेल तर मुस्लिम वोटिंग मिळालं, म्हणजे आपण बघतो ह्या अशा प्रकारचे राजकारण आता सुरू झालंय, काय वाटतं तुला?
नाही, असं राजकारण सुरू झालंय, पण ते आमच्या क्षेत्रात तसं काहीच नाही. आमचे युपीतले आमचे अध्यक्ष अखिलेश यादव साहेब आहेत, तर त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्ष अबू आझमी साहेब आहेत. तर आमच्यात तसं काहीच नाही जातीचं राजकारण.
हा, चिपळूण रत्नागिरी जिल्ह्यातलं म्हणतो तुला मी की ह्या ठिकाणी जे आपण बघतो या ठिकाणी जे आता जे काही इलेक्शन सुरू झालंय ह्या स्वरूपाचे इलेक्शन सुरू झालेले आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर वोटिंगचा जो कारभार जो आहे तो असा सगळा सुरू झाला आहे. मग त्याकडे तू युथ म्हणून कसं बघतोयस?
नाही, त्याच्यात यूथ पण आहेत माझ्याकडं. यूथ सर्व जातीचे आहेत माझ्याकडं. माझ्याकडं असंच नाही की माझ्याकडं मुस्लिम यूथ असं काही नाही. माझ्याकडं सर्व जातीतले यूथ आहेत. सर्व आपले माझे बाबांचे मित्र आहेत, भरपूर जुन्या आधी आजोबांचे मित्र आहेत, ते सर्व आमच्या सोबत आहेत.
अ, शेवटचा प्रश्न आहे, अ, काय सांगशील मतदारांना? कारण का एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी युथ आणि सगळ्या गोष्टी आहेत. काय सांगशील तू मतदारांना, काय नेमकं आवाहन करशील?
मी मतदारांना फक्त एकच आवाहन करतो, ह्यावेळी तुम्ही विचार करा, विचार करून तुम्ही मतदान करा. मतदान मतदान करताना फक्त हे बघा की चिपळूण आजच्या आधी कसा होता आणि सात आठ महिन्यानंतर चिपळूण कसा असेल ते तुम्ही फक्त विचार करा आणि तसा तुम्ही मतदान करा.
धन्यवाद.